S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेर सैनिक कल्याण समिती आणि स्वराज्य सैनिक कल्याण संस्थेच्या वतीनं कारगिल विजय दिवस साजरा झाला. या कार्यक्रमाला आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, संस्थेचे संस्थापक भानुदास पोखरकर, अध्यक्ष प्रकाश कोटकर, कार्याध्यक्ष सुनील थोरात, उपाध्यक्ष कॅप्टन सुभाष कुडेकर, त्याचबरोबर वीरमाता, वीरपत्नी, त्यांचं कुटुंब यांची या कार्यक्रमाला मोठी हजेरी होती. संगमनेर सैनिक कल्याण समिती यांच्या वतीनं उपस्थित सर्वच मान्यवरांचा सत्कार केला गेला. अध्यक्ष प्रकाश कोटकर यांनी प्रास्ताविकातून सैनिकांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी प्रशासनासह राजकीय नेत्यांनी मदत करावी अशी मागणी केली. तर तालुक्यातील मेंढवण येथील शहीद झालेले जवान रामदास बडे यांच्या स्मारकासाठी संस्थेच्या वतीनं त्यांना छप्पन हजार रुपयांचा धनादेश सुपूर्द केला गेला. तर अकोले तालुक्यातील वीर जवान संदीप गायकर हे देखील शहीद झालेत. त्यांची पत्नी आणि आईचाही वीरमाता वीरपत्नी म्हणून गौरव केला गेला. शहरातील घोडेकर मळा येथे रहिवासी असलेले जवान संदीप घोडेकर यांचाही मृत्यू झाला होता. त्यांच्या वीरपत्नी वर्षा घोडेकर यांचाही सत्कार केला गेला. कारगिल युद्धामध्ये प्राणांची आहुती देणाऱ्या शूर जवानांच्या शौर्याला वंदन करत माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी सैनिकांच्या पाठीमागे संगमनेर तालुका भक्कमपणे उभा राहणार आहे अशी ग्वाही दिली. तर आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ यांनीही सैनिकांच्या वीरपत्नी आणि वीरमाता यांच्या अडचणी सोडवण्यासाठी मदत करण्याची ग्वाही दिली आहे.
एक घरातला कर्ता पुरुष गेल्यानंतर मिळणाऱ्या तुटपुंज्या फॅमिली पेन्शनवर एका मुलाच्या शिक्षणासाठी या ठिकाणी सत्तर ते लाख रुपये खर्च येतो. मला सांगा, एक घरातला कर्ता पुरुष गेल्यानंतर त्या वीर पत्नी कसं त्या मुलांचं, दोन दोन मुलांचं शिक्षण कसं पूर्ण करत असेल? आणि मग आमची जिम्मेदारी फक्त त्या शहीदाचा अंत्यविधी आणि त्या शहीदाचा दशक्रिया विधी पुरतीच मर्यादित आहे का? त्याच्यानंतर आमची काही सामाजिक जबाबदारी नाही का? त्या शहीदाला, त्याच्या परिवाराला आधार देण्याचा, आमची नैतिक जबाबदारी नाही का? का ही जबाबदारी आम्ही पार पाडू शकत नाही? त्या ताईंनी आम्हाला सांगितलं की या एवढ्याशा पेन्शनवर आम्ही मुलांचं शिक्षण कसं करायचं. मी या ठिकाणी मान्यवरांना विनंती करतो, त्या दिवशीही शहीद संदीप घोडेकर यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्तानं मी बोललो होतो, तुम्ही पूर्ण फी नाही, वेगवेगळ्या शाळेत या वीरपत्नींची मुलं शिकतायत, तुम्ही पूर्ण फी माफ नका करू, पण कमीत कमी अरे ज्यांनी आपल्या देशासाठी आपलं सर्वस्व अर्पण केलं त्यांच्यासाठी त्यांची पन्नास टक्के तर फी माफ करू शकता का नाही? करू शकता का नाही? मला उत्तर पाहिजे, करू शकता का नाही? करू शकता का नाही? माझी विनंती आहे या ठिकाणी एक सामाजिक भान म्हणून, एक सामाजिक कर्तव्य म्हणून आपण या वीरपत्नींची मुलं ज्या पण ठिकाणी शाळेत, म्हणजे जास्त काही वीरपत्नी नाही आहेत, जास्त म्हणजे काही एका शाळेमध्ये पंधरा पंधरा वीस मुलं नाहीये, एखाद्या शाळेत दोन असतील, एखाद्या शाळेत एक असेल, त्यांची फी त्या ठिकाणी आपण माफ केली पाहिजे.
एखाद्याचा मुलगा आर्मीत, नेव्हीत, प्रत्येक ह्याच्यात असतो तो अभिमान असतो, तर तो अभिमान आपल्या गावाचा आहे, तर आपल्या गावाने त्याचं पूर्ण सन्मान करून केला पाहिजे. आणि सर्वांनी अशा ज्या काही महिला आहेत ज्यांचे सेवेत आहे त्यांच्यासाठी, ज्या वीरमाता आहे त्या, ज्या वीरपत्नी आहे त्यांच्यासाठी आपलं नक्कीच आपण पूर्ण सहकार्य, जी काही आपली महिलांची बी सैनिकांची जी संघटना आहे त्यांनी नक्कीच त्यांचे खूप काही अडचणी असतात. महिलेचं कसं असतं, बोलायला घाबरतात, कोणाजवळ व्यक्त व्हावं ही एक खूप मोठी त्यांच्या प्रश्न पडतो की आपल्या मनात हजारो प्रश्न असतात, पण आपण ते बोलावे कसे, मांडावे कसे, आपण बोलल्याने आपल्या त्या प्रश्नांना कोण हसेल, कोण काय उत्तर देईल, कोण काय, ह्या खूप अडचणी असतात. पण नक्कीच या सर्व महिलांसाठी मी एक महिला म्हणून नेहमीच तुमच्या सेवेत राहील, सहकार्य राहील माझं. तुम्ही कधीही काहीही अडचण असली तुम्ही माझ्याकडे या, मी नक्कीच तुमच्या सर्व शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करीन. भाऊ आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ पाटील आहे यांच्यामार्फत ज्या ज्या तुमच्या काही शंका आहेत त्या सोडवण्याचाही नक्कीच प्रयत्न करीन. तसेच केंद्रात आपल्या मोदी सरकार आणि राज्यात शिवसेना महायुती सरकार आपल्या सन्मानाला कधीही कमी पडू देणार नाही आणि आपण दिलेले बलिदान आणि आपण दिलेली सेवा ही आपल्यासाठी नेहमीच प्रेरणादायी असेल.
आणि त्याचप्रमाणे आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ पाटील आणि आमचा खताळ परिवार आणि विशेषतः मी नीलम अमोल खताळ पाटील नेहमीच महिलांच्या तुमच्या सर्व सुखदुःखात नेहमीच सहभागी राहील.
आणि मला प्रकाशच्या यातनं मी सैनिकांना गेल्या अनेक वर्षापासून, आठ नऊ वर्षापासून राख्या पाठवण्याचं एक मोठं चांगलं उपक्रम आम्ही सर्व महिलांनी शहरातल्या तालुक्यातल्या घेतलेला आहे. आणि दुसरं म्हटलं तर दिवाळीचा फराळ, दिवाळीचा फराळ आम्ही हाताने लाडू बांधून आणि फराळाचं बनवून सगळ्या महिला आपला फराळ लवकर पंधरा दिवस आधीच घेऊन येऊन हे फराळ सुद्धा सीमेवर पाठवण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून प्रकाशजी कोटकर या स्वराज्य संस्थेच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी करत आहे. आताच आपण पाहिलं, खूप घटना अशा घडत असतात. या वीरमाता, वीरपत्नी आणि त्यांची ही छोटीशी मुलं, सगळं कुटुंब अतिशय अवघड आहे. गायकर कुटुंबाचं आपण बघितलं, ते बाळ अजून तिच्या अंगावर खांद्यावरच आहे. त्याचप्रमाणे आमची वर्षाताई घोडेकर हिचा मुलगा आता सहावीत आहे यश, आणि आमच्या बडे परिवाराचा सुद्धा मुलगा हा सुद्धा खूप अजून लहान आहे, परंतु तो उंच खूप झालेला आहे, खूप लहान आहे. असे कुटुंब आपण बघतो. इथं सगळ्या वीरमाता, वीरपत्नी आणि जे आपल्या सैन्य सैन्यामध्ये आहेत, आजी सैनिक आहेत, त्यांचे सगळे पालक या ठिकाणी बसलेले आहेत. आणि म्हणून आपण खरं तर सतत आपल्या सैनिकांचं आपण स्मरण नेहमी केलं पाहिजे असं मला वाटतं. आता आपल्या सर्वांचे मार्गदर्शक थोरात साहेबांनी एक एकरची जागा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. चांगली जागा नाशिक पुणे हायवेवर ही जागा देण्यात आलेली आहे. आणि त्यातनं एक सुंदर असं स्मारक की आपण जगाला दाखवून देऊ की आपले महाराष्ट्रातील सैनिक आणि आपले मराठा रेजिमेंटचे सैनिक किती शूरवीर आहेत, किती लढले आणि किती कौतुक संपूर्ण जगभर झालं हे आपण आता दाखवून देणार आहोत. आपले प्रकाशजी कोटकर यांनी एक अजून एक खूप मोठा पराक्रम केला, त्यांना सुद्धा आपण खरं तर खूप मोठं एक त्यांचा सन्मान या ठिकाणी व्हायला हवा असं मला वाटतं. तर ते ड्रेनेजमध्ये दोन मुलं पडले, अतुल पवार पडला, त्याला वाचवायला मुस्लिम समाजाचा रियाज पिंजारी हा तातडीने खाली उतरला, परंतु दोघेही आतमध्ये गेले. लोक दोनशे अडीचशे समाज आणि लोक तिथं जमले होते, पण कोणी उतरायचं धाडस करत नव्हतं. त्या ठिकाणाहून प्रकाश कोटकर मोटरसायकलवर रोहिणीला घेऊन गावाला चालले होते. त्यांनी पाहिलं, मोटरसायकल टाकली, शर्ट अंगाचा शर्ट काढला आणि तातडीने दोरी लावून त्या दोन्ही मुलांना वर आणण्याचं काम त्यांनी केलं. परंतु दुर्दैव ते दोघेही वाचू शकले नाही. परंतु खूप मोठा पराक्रम जसा युद्धात केला तसा या रोजच्या जीवनामध्ये सुद्धा हे आपले माजी सैनिक कुठल्याही जीवाची बाजी लावून हे काम करत असतात.
यावेळी समाजभूषण पुरस्काराने बाळासाहेब गलांडे यांना सन्मानित केलं गेलं, तर वीरनारी आणि वीरमाता यांचाही यथोचित सन्मान केला गेला. आपल्या तालुक्याचा अभिमान आणि शान असलेले वीर सुपुत्र व्हिक्टोरिया क्रॉस नामदेवराव जाधव यांचं स्मारक उभं करण्यासाठी जागेसह सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी दिली. तर या कार्यक्रमात आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांचं प्रेरणादायी व्याख्यान आयोजित केलं होतं.
कारगिलचा विजय हा इतिहास आहे. ते कारगिलच्या विजयाचं स्मारक तिथे केलेलं आहे, प्रदर्शन तिथे ठेवलेलं आहे, या वस्तू ठेवलेल्या आहेत, हत्यारं जप्त केलेले ठेवलेले आहेत. आणि आम्हाला दाखवलं की त्यावेळेस बात्रा म्हणून जनरल बात्रा यांनी शेवटचं शिखर जे जिंकलं तेव्हा ते एक गोष्ट मान्य करतात, ते सगळे सांगतात की बोफोर्स तोफ होती म्हणून कारगिलचं युद्ध जिंकलं आम्ही, कारण बोफोर्स अचूक मारा थेट पर्यंत करीत होतो, नाही तर पाकिस्तानचं सैन्य शिखरावर आणि आपण खाली जायचं कसं. मग तो मारा जो होता बोफोर्सचा तो इतका अचूक होता की त्यांचे तळ उद्ध्वस्त करून आपल्याला घुसणं शक्य झालं. हे इतिहासानं मान्य केलं, सगळ्यांनी मान्य केलं. खरं म्हणजे तिथलं जीवन खूप कठीण, ते हुतात्मा झालेले सैनिक, अधिकारी, ते शिखर जे दिसतं उंच शिखर, त्याच्यावरचा त्यांचा तळ तिथं उद्ध्वस्त होण्याकरता घुसलेले आपले सैनिक, त्याचा सिनेमा सुद्धा निघालेले आहेत. ते कसं कसं किती कठीण या सगळ्या कारगिलच्या त्या हुतात्म्यांना तर आपण या निमित्तानं अभिवादन करतोच आहोत, त्या सैनिकांचं कौतुक करतो की त्यांनी हे समाजातून आलेले आपले सैनिक आहेत. आणि विशेषतः सैनिक गरिबाचे पोर असतात, शेतकऱ्याचे मुलं असतात, शहरातले असतील काही अधिकारी झाले असतील, परंतु त्या मुलांनी आपल्या देशाकरता प्राणाचा त्याग केला, आजही त्रास सहन करतायत. खऱ्या अर्थाने आजचा दिवस त्यांचं स्मरण करण्याचा आहे. फार सुंदर पद्धतीनं इथे गीत म्हटलं गेलं. ते गीत एक एक शब्द, हे मेरे वतन के लोग, एक एक शब्द महत्वाचा आहे, एक एक शब्द तो परत घरी येणार नाहीये तो सैनिक. किती त्यावेळेस पंडितजींच्या डोळ्यातून अश्रू आले हे गीत ज्यावेळेस लताजींनी म्हटलं होतं त्यावेळेस. खरं म्हणजे हा इतिहास आपला खूप आहे. इथे आमचे जे अध्यक्ष आपले आहेत प्रकाशजी कोटकर आणि त्यांचे सगळे सहकारी, नावांमध्ये मी आता जात नाही, त्यांनी हे संघटन खूप चांगल्या पद्धतीने केलं, संघटन टिकवलंय.
आणि नामदेवराव जाधवांचं एक जाज्वल अशा प्रकारचं उदाहरण आहे त्यांच्या इतिहासामधलं. दुसऱ्या महायुद्धामध्ये जर्मनीचा पराभव, नाझींचा पराभव, हिटलरचा पराभव होण्यामध्ये जे कारणीभूत झाले त्यामध्ये व्हिक्टोरिया क्रॉस नामदेवराव जाधव हे उच्च स्थानी आहे, हे तुम्हाला या निमित्तानं सांगतो. आणि मी सांगेल की इथं तुम्ही लिहिलं स्वर्गीय, स्वर्गीय बिलकुल शब्द वापरू नका, ते स्वर्गीय नाही, ते अमर झाले. स्वर्गीय शब्द त्यांना वापरू नका, त्यांना वीर शब्द वापरा. वीर व्हिक्टोरिया क्रॉस वीर नामदेवराव जाधव, कारण ते अमर झाले.
ज्या माता भगिनींचा सत्कार सन्मान करण्यात आला त्यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आपल्या जीवनातला वेळ या सोहळ्यासाठी दिला. गावातील मंडळी, विद्यार्थी, तांबेताई, खटाळताई, आमचे मित्र पालवे साहेब यांचं पण आयुष्य सैनिकी जीवनातच गेलेलं आहे. तुमच्याच जिल्ह्यातले आहे ते, ते पण एवढ्या लांब आवर्जून आले. त्यांचं काम पण फार मोठं आहे. मी त्यांना वडावाले साहेब म्हणतो, वडावाले साहेब. त्यांनी आतापर्यंत हजारो वडं लावलेले, हजारो वडं नुसते लावत नाही, त्यांचं संरक्षण पण करतात. जेवढं त्या काळात हे लोक देशसेवा करते, निवृत्त झाल्यावर म्हणा किंवा वीरमरण आल्यावर म्हणा, त्याच्यानंतर ज्या पद्धतीने इकडे आल्यावर त्यांना वागणूक पाहिजे किंवा सुविधा पाहिजे ते असताना मला काही दिसत नाही. मी अनेक वर्षापासून या विषयावर बोलतो. मी शासनाला पण एक दोन वेळेस बोललो, कार्यक्रमात बोललो, आमदार खासदाराला बोललो. आत्ताही आम्ही पालवे साहेब बोलत असताना माझी पण तीच इच्छा आहे की प्रत्येक गावामध्ये जे निवृत्त झालेले सैनिक आहे ते आमच्या ग्रामपंचायतमध्ये त्यांनी असायला पाहिजे, सदस्य सरपंच म्हणून तरी असायला पाहिजे. कारण त्यांचा जो सैनिकी खाक्या आहे तो या गावाला दाखवल्याशिवाय ग्रामाचा विकास होणार नाही, हे माझे ठाम विश्वास आहे. असं नाही पण हे आमच्यासारखे हरामखोर राजकारणी हे ते नीट होणार नाही, याच्यासाठी ती गरज आहे. म्हणून तुमच्यासारखे तिथे असणे गरज आहे. एक अमरावतीचा एक सरपंच आहे बघा, वाटल्यास मी तुम्हाला त्याचं नाव पत्ता देईन. तो माझ्या इथे आला, त्याने एवढे झाडं हे पाहिले, काम पाहिलं, इतका खुश झाला तो. म्हणे दादा आमच्या गावात करायचं तर काय करायला पाहिजे? मी म्हणलं तू सरपंच व्हायला पाहिजे, त्याशिवाय काय होत नाही. तो म्हणे मी कसं काय सरपंच होईल म्हणे. म्हणलं राह उभा केलं लोकांना ते केलं, राहिला उभा आणि योगायोग लोकांनी त्याला सरपंच पण केलं. ही सत्य घटना आहे अमरावतीतली. मानकर नाव आहे त्यांचं, मानकर. पालवे साहेब त्याने बहात्तर हजार झाडं लावले, बहात्तर हजार.
निसर्गानं, परमेश्वरानं या भारत मातेला खूप दिलेलं आहे. जगात एवढं कोणाला दिलं नाही एवढं आपल्याला दिलेलं आहे, पण आपल्याला खाता येईना. मी आतापर्यंत बावीस देशात गेलो पाहायला, अभ्यास करायला, शिकायला. आपल्यासारखं कुठंच नाही. आपल्या इथे एवढं काही आहे, म्हणजे एक भाजी जर रोज केली बदलून तर तीनशे पासष्ट दिवस पहिल्या भाजीचा नंबर यायचा नाही, एवढ्या भाज्या आपल्या देशात आहे. जगात नाही, जगात नाही. काही भाज्या आपण आयुष्यात खाल्ल्या नसत्या, आपल्याला माहित पण नाही. चौका चौकात पोलीस उभा राहते, पाच पन्नास हजार रुपये त्याला पगार द्यायचा, आणि कशाचं द्यायचं? तू थोडं थांब, तू इकडून जाय सांगायला, मग एवढी अक्कल आम्हाला नाही का? म्हणजे आमच्याच पैशाने पगार द्यायचा ना आम्हाला शिकून घ्यायचं, आम्ही केव्हा जायचं ना आम्ही केव्हा थांबायचं. आपण शिस्तीत वागत नाही म्हणून शासनाला हे करायला लागतं. त्याच्यासाठी समाजानं पण शिस्त पाळली पाहिजे, नियम पाळले पाहिजे. सरकारवर सगळ्या गोष्टी अवलंबून न राहता समाजाने स्वतः गोष्टी केल्या पाहिजे. माझ्या गावानं अनेक गोष्टीचे नियम पाळले, खूप चांगलं काम, लोकांनी चांगलं वागले, चांगलं काम केलं, म्हणून मला पंचवीस वर्ष त्यांनी निवडून दिलं. गावाला दोनदा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. संत गाडगे बाबा अभियानात माझं गाव राज्यात पहिलं आलं. हे गावातल्या लोकांची साथ होती म्हणून.
माजी सैनिक त्याचबरोबर शहीद जवानांच्या वीरमाता, वीरपत्नी यांच्या कुटुंबाच्या पाठीमागे सैनिक कल्याण समिती भक्कमपणे उभी राहणार असल्याची ग्वाही सर्व सैनिकांनी दिली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.